पुरुष रिक्षा चालकानंतर महिला रिक्षा चालक आला. आता पहिल्यांदा ठाण्यात ई रिक्षांचे देखील पदार्पण झालंय. यात देखील महिलांनी आघाडी घेतली आहे. विधवा, परित्यक्त्या, तृतीयपंथी, कचरा वेचक महिलांना मोफत ई रिक्षाचे वाटप Rotary Club of Lake City, Samarth Bharat Vyaspeeth यांच्या वतीने करण्यात आले. महिला सक्षमीकरणासाठीच्या या रिक्षा समर्थ रिक्षा आदर्श रिक्षाचा नारा देण्यात ठाण्यात नवा संदेश देतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. करिना आडे या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथी महिला रिक्षाचालक ठरल्या. पर्यावरण रक्षणासाठी सध्या इलेक्ट्रिक वाहनांची सक्ती सुरू झाली आहे. मात्र सर्वाधिक संख्येने असलेल्या रिक्षा या वाहन प्रकारामध्ये असूनही ई रिक्षा महाराष्ट्रात आल्या नव्हत्या. समर्थ भारत व्यासपीठ, Rotary Club of Lake City आणि ॲटॉस इंडिया कंपनीने पुढाकाराने ठाण्यातील विधवा, परित्यक्त्या, तृतीयपंथी, कचरा वेचक पंधरा महिलांना मोफत ई रिक्षा देण्याचा अभिनव उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाचा भाग म्हणून पाच जणींना ई रिक्षा सुपूर्द करण्यात आला आहे. रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण, वाहन परवाना, बॅच व ई रिक्षा मोफत देत समाजातील दुर्लक्षित व आर्थिकदृष्ट्या कमकुवत अशा महिलांच्या सक्षमीकरणासाठी या रिक्षा सहाय्यभूत ठरणार आहेत.
बचे हुए जो ग्यारह ऑटो रिक्शा है, वो भी डिस्ट्रीब्यूट होने वाले हैं. तो
ते मागे जरा, मागे.
मीडियाला जरा फोटो काढू द्या आधी.
ते मागे.
तुम्ही तुम्ही जरा बाजूला ए बाय मागे.
ए ताई, बाजूला जरा.
ते आपलीच आहे, आपलीच आहे. नवीन आहे, नवीन.
अच्छा, ओके.
हाँ भाई, आलो आलो. सर सामने.
सर, इकडे बघा. सर, इकडे बघा.
श्रवण है ना? ओ किरण मैडम, आप उधर खड़े हो ना रिक्शे के पास.
हा हा शिरसाट सर.
शिरसाट सर, तुम्ही.
झाले चल, झाले झाले चार पाच.
ये मैं Dinesh Mehta, District Governor, Rotary International District three one four two. ये जो आज का हमारा प्रोजेक्ट है, ये पंद्रह ई ऑटो रिक्शा जो नीडी वुमेन्स हैं, उसमें ट्रांसजेंडर्स भी इंक्लूडिंग है, उनको हम अटोस इंडिया का सी एस आर की तरफ से रोटरी इंटरनेशनल उनको डोनेट कर रहा है. ये आज का प्रोजेक्ट है, हैंड ओवर सेरेमनी है आज. आज हम लोग इस अ, ब- ब- पांच रिक्शा दे रहे हैं और इसके बाद में हम लोग दस रिक्शा इन्वायरमेंटल डे के ऊपर और देने वाले हैं. और इसके साथ में एनवायरमेंटल डे पे हमारा एक और प्रोजेक्ट भी है साथ में कि आठ पेट मोल्ड क्रशिंग मशीन्स, वो भी डोनेट करने वाले हैं. ये सब सी एस आर इनिशिएटिव है एटोस इंडिया लिमिटेड का and Rotary Club Thane Lake City, Rotary Club Thane Green City. उद्देश्य ये है कि जो नीडी लोग हैं, उनको वुमेन्स एम्पावरमेंट के लिए है, वुमेन्स को उनकी अपनी जीविका के लिए है, ताकि वो अपना घर पे पालन पोषण कर सके. उनको हम कुछ ऐसा कुछ दे कि ताकि वो उसको आ, कर सके. इसके पीछे हमारा जो प्रोजेक्ट इंचार्ज है, उनका बहुत मेहनत है. उन्होंने घर में जाके जेन्युइन जो जिनको ज़रूरत है एक्चुअल में, उन लोगों को, जो नीडी है, उन लोगों को आइडेंटिफाई किया है.
आज ॲटॉस इंडिया रोटरी ठाणे डिस्ट्रिक्ट समर्थ आणि सिग्नल शाळा यांच्या सर्वांच्या सहयोगाने आज पंधरा रिक्षांचं वितरण, जे की गरजू महिला आहेत, म्हणजे परित्यक्त्या, विडो अशा ज्या महिला आहेत त्यांच्या घरी जाऊन यांनी सर्वांनी त्याचं प्रॉपर चेकिंग केलेलं आहे आणि ज्या खरोखर गरजवंत आहेत अशांना आज रिक्षाचं वाटप करत आहेत. खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. असा उपक्रम कंटिन्यू चालत राहावा. या उपक्रमाला माझे खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सचिन सांगळे, उपायुक्त, शिक्षण विभाग, ठाणे महानगरपालिका. आजचा हा रिक्षा वितरणाचा उपक्रम Thane Rotary District three one four two, Signal शाळा आणि ॲटॉस India C S R partner या अंतर्गत पाच रिक्षांचं वितरण महिलांसाठी, ज्या महिला की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आहेत, विडो, डेस्टिट्यूट ज्या महिला आहेत, त्याचप्रमाणे ट्रान्स ट्रान्सजेंडरचा याच्यामध्ये समावेश आहे. रोटरी परिवारातर्फे यांचं सर्वेक्षण करून त्यांनी हे फाइंड आउट केलं आणि ज्यांना गरज आहे त्याप्रमाणे ते डिस्ट्रीब्यूट करायचं अ, त्यांनी ऑर्गनाईज केलं. तर या उपक्रमाला ठाणे महानगरपालिकेतर्फे आम्ही अ, शुभेच्छा देतो. Rotary District three one four two आमच्याशी अ, अ, गेल्या सहा महिन्यापासून असोसिएट आहे. त्यांनी अ, इतरही अनेक उपक्रम, स्किल डेव्हलपमेंट, मुलांना, तरुणांना त्यांनी सुरुवात केलेली आहे. या उपक्रमाला शुभेच्छा आणि अजून त्यांनी असे उपक्रम अ, राबवावे त्यासाठी त्यांना ब- पुन्हा एकदा शुभेच्छा.
उल्हास कारले, संचालक, समर्थ भारत व्यासपीठ. समर्थ भारत व्यासपीठतर्फे मी ॲटॉस India, Rotary Club Lake City आणि रोटरियन्सचे पूर्ण धन्य यांना पूर्ण धन्यवाद देतो की अंडर प्रिव्हिलेज स्त्रियांकरता, त्यांच्या एम्पॉवरमेंटकरता हा प्रोजेक्ट आम्ही हाती घेतला आहे. ह्यात सिंगल मदर्स, परित्यक्ता, नंतर विडोज आणि ट्रान्सजेंडर अशा व्यक्तींना, निडी व्यक्तींना शोधून त्यां त्यांना पूर्णपणे ट्रेनिंग देऊन त्यांना ई रिक्षाचं वाटप आज करण्यात येत आहे. आणि विमन विमेन एंटर एम्पॉवरमेंटच्या बरोबरच इको फ्रेंडली व्हेकल ह्या ह्याचं प्रमोशन करण्याचाही मानस आहे. धन्यवाद.